सार्वजनिक बांधकाम खात्याचा वेळोवेळी दुर्लक्ष करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यूडी खात्याचा.
आपण पाहताय की पीडब्ल्यूडी ने कित्येक दिवस रस्त्याची नुसतीच डागडुजी केलेली आहे, कुठल्याही प्रकारचं पूर्ण काम केलेलं नाहीये. त्याच्यामुळं आज समस्त ग्रामस्थ नसरापूर व पंचक्रोशींना आज आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आपण त्यांना विचारू की आपल्या पीडब्ल्यूडी खात्याकडनं मागण्या काय आहेत.
गेले चार पाच महिने झाले अनेक वेळा तोंडी लेखी स्वरूपात पीडब्ल्यू डी खात्याकडे निवेदन आम्ही देत आहोत, परंतु ते पीडब्ल्यू डीचे गाड्या आणि मोकाशी आज करू उद्या करू दोन दिवसात करू चार दिवसात करू अशी उडवाउडवीची टोलवाटोलवीची उत्तरं देत आहेत. आता पावसाळा तोंडावर आलाय तरी अजूनही ती टोलवाटोलवीची उत्तरं देत आहेत आणि प्रचंड प्रमाणात खड्डे या रस्त्याला पडलेले आहेत. भोर आणि राजगड तालुक्यातला एक प्रमुख रस्ता म्हणून हा नसरापूर राजगड रस्ता आहे. याची ही प्रचंड भयंकर अवस्था झालेली आहे. शेजारच्या दुकानवाल्याचा एकाचा इथला दगड लागून डोळा सुद्धा गेलेला आहे. काही दुकानांच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. शेजाऱ्यांना या ठिकाणी जीव मुठीत घेऊन व्यवसाय करावा लागतोय आणि तरी जर या ठिकाणी या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असेल तर आम्ही दहा दिवसापूर्वी त्यांना पत्र देऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं इथं काम केलेलं नाही आणि म्हणून ग्रामस्थांनी या ठिकाणी हे आंदोलन आज उभं केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला इथं ठाम आश्वासन लेखी स्वरूपात मिळत नाही ते काम पूर्ण करण्याचं, तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ इथून उठणार नाही.
आपण पाहताय की ग्रामस्थांनी थेट इशारा दिलेला आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचं जर लेखी आश्वासन मिळालं नाही तर हे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन हे असेच चालू राहणार आहे.
गाडी बंद करा जरा.
गाडी बंद करा. तुमच्याकडे चाललंय सगळे. माझं म्हणणं काय, आम्ही तुम्हाला सारखंच आम्हाला हात आणताय का? तुमच्या मनाने तुम्हाला काम करता येत नाही का? काय काम करताय तुम्ही?
आम्ही
कॉन्ट्रॅक्टर वाढलेला नाही असं नाही. अहो, हे नाही का, जे काम करू म्हणणार का त्या कॉन्ट्रॅक्टरला?
किती दिवसात काम चालू होणार? काम किती दिवसात? अहो, बाकी सांगा हो.
माझं माझं पूर्ण ऐकून तर घ्या.
ऐका ना साहेब, हो साहेब, माणूस मेलाय हो.
तुमचं तुम्ही बोलायला माझं ऐका, माझं ऐका ना.
ऐका. ऐका. साहेब साहेब, ते मा- मी काय सांगते, माणूस मेला, तुमचं काय आता तुम्ही काम कधी चालू करणार?
आठ दिवसामध्ये तो काम चालू करतो.
हे दरवेळेच आहे, अहो हे दरवेळेच आहे.
साहेब साहेब साहेब, त्यांनी दहा दिवसापूर्वी पत्र दिलं, जाऊन पत्र दिलं दहा दिवसापूर्वी, बरोबर?
एक बसा बसा बसा.
तुम्ही त्यांना ऍक्शन मधून रिवाईज पत्र का नाही दिलं?
हम्म, घ्या, घाला घाला
आता आणलं तुम्ही, आंदोलन केल्यावर आणलं पत्र. अहो,
घाला घाला, खाली बसा, खाली बसा.
लोक खाली बसा, खाली बसा. गाडे साहेब, हो गाडे साहेब, ऐका पहिला, आम्ही प्रशासनात काम केले, बरोबर? खाली बसा इथे, खाली बसा. प्रशासनामध्ये ज्यावेळेस तुम्हाला माजी सभापती साहेबांनी तुम्हाला पत्र दिलं, दिलं का नाही? तुम्ही त्यांना पत्र द्यायला पाहिजे का नको? कधी दिलं? थांबा, थांबा, थांबा.
हो काका,
तुम्ही व्हॉट्सअपला टाकून देते त्यांना.
हो गाडे साहेब, गाडे साहेब, हो गाडे साहेब,
एवढं काय रे? गाडे साहेब, आज कागद आहे ना, तुम्ही हा कागद व्हॉट्सअपला टाकून द्यायला पाहिजे होता. द्यायला थांबा थांबा की साहेब, मी बोलतो ना त्यांच्याशी. तुम्ही हा कागद व्हॉट्सअपला टाकायला पाहिजे नको त्यांच्या, की बाबा नानांना मी उत्तर दिलेला आहे, तुम्ही आज पत्र घेऊन आलाय का? ओळख कोण काढायची कधी काय माहिती का याला? काय संबंध आहे? त्यात ते सांगतात का गाडे साहेब आमच्या संपर्कात
हो साहेब, दोन मिनिटं बसा इथे खाली.
तुम्हाला किती सहकार्य करायचं?
सारखा सारखा मागा सारखा, सगळे मागा सारखा,
गाडे साहेब, मला सांगा, मागच्या वेळेस सुद्धा आम्ही तुम्हाला सहकार्य केलं.
थोडं मागा सारखा, मागा सारखा, मागा सारखा सारखं.
कुठं येतो मी तुमच्याकडे,
हो साहेब,
देतो आम्ही, नाही जात कुठं, देतो सगळं सगळं देतो, न्याय देतो. अटक करायची तर अटक करा, काय अडचण नाही.
काम अन्यथा निघून जायचं कंटाळा चालू
साहेब,
हो साहेब, त्या एक जणाचा डोळा गेला, त्याला काय आहे का नुकसान भरपाई तुमच्याकडे?
नाही, असं नाही. आम्ही त्यांना भेटलो ना.
भेटून उपयोग नाही. ते काय म्हणतात का मग भेटलं म्हणून?
नाही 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 नाही
नाही नाही नाही.
एवढं ऐका पहिलं, ऐका.
त्या मोकळ्या भेटण्याला काही अर्थ नाही. असं पाच महिने झाले, तुम्ही म्हणताय चार दिवसात काम चालू करू.
तुम्ही प्रूफ काय पाहिजे की बाबा आम्ही यांना पत्र दिलंय म्हणून?
आता अडचण काय हो गाडी साहेब, आता अडचण काय नेमकी?
आता आठ दिवसामध्ये काम चालू होणार आहे.
आठ दिवसामध्ये तारीख किती?
आम्हाला
आठ दिवसात तारीख बघा.
हा, मग आता विलंब काय झाला?
हे बघ, आपण काय आता मला ऐकून घ्या.
आता विलंब काय झाला?
मी सांगितलं ना मध्यंतरी, ते कॉन्ट्रॅक्टर वारला होता, तर ते कॉन्ट्रॅक्टर वारल्यामुळं त्यांचे जे मुलं वगैरे आहेत आपलं, त्यांचे मुलं काम
हा बर. हा. हा.
हो ना, हा, इंडिकॉम वाला वारला, तर त्याच्यामुळे काय झालं, मध्यंतरी डिस्टर्ब झालं सगळं त्यांचं.
इंडिकॉम वाला ना? हे आकाश बोलणार आहे माझा कदम एक मिनिट.
आणि विषय असा आहे, हा?
आता ऐका.
ऐका ऐका ना, ऐका ऐका ऐका.
कदमला बोलव ना, कदमला बोलव ना.
गाडे साहेब, डागडुजीकरण किती वेळा केलं ह्या रस्त्याचं?
खड्डे भरायचं काम.
दोन तीन वेळा केलं, बरोबर आहे? हा, बरोबर, तीन वेळा केलं. निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे हे दिसतंय तुम्हाला. आम्ही दोन ते तीन वेळा नसरापूर ग्रामस्थांच्या मुलांनी आणि ग्रामस्थांनी दोन ते तीन वेळा उकरून दाखवलं का नाही? दाखवलं का नाही?
डांबरी टाकलं का त्यांनी?
मग तुम्ही लक्ष का नाही दिलं?
डांबर टाकत नाही का तो?
त्याच्यानंतर एक मिनिट आप्पा, एक मिनिट. तुम्ही काय म्हणला की तिथल्या दगडी उचलतो, बरोबर? त्या उचलल्या का? उच- उचलल्या का एकच सांगा. नाही उचलल्या, डीग डीग उचलला नाही. त्या माणसाचा, त्या मारवाड्याचा डोळा गेला, गेला ना डोळा, त्याला जबाबदार कोण? त्याला जबाबदार कोण एवढंच सांगा आम्हाला.
अहो, लहान मुलांना दगड लागले.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. जबाबदार कोण सांगा, त्याला भरपाई कोण देणार? त्याला भरपाई कोण देणार एवढंच सांगा.
त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला बोलून त्यांनी पूर्ण त्याच्यामध्ये अं, काम करण्यासंदर्भात आपण त्याच्याशी बोलून घेतलं. ऐकून घ्या ना, ऐकून तर घ्या.
माझा प्रश्न काय आहे, भरपाई कोण देणार?
समजा ऐकून ऐकून तर घ्या. हो, बरोबर, कॉन्ट्रॅक्टरचा जिम्मेदार, त्याच्यामध्ये काही विषय नाही त्यामध्ये.
मग ह्याच्यावर लक्ष कोणी दिलं पाहिजे?
ऐकून घ्या. मग दि- दिलं की आम्ही त्यांना बोललो,
मग कधी भरपाई मिळणार?
भरपाई बोलला म्हणजे त्याला बोलतो ना आपण त्याला काय.
तुम्ही पण ह्याच रस्त्याने वेल्ल्याला जाता हो, हे आम्हाला सांगा.
हो, ह्याच असते ना, ह्याच असते ना. बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही निकृष्ट दर्जाचं काम थांबवलं.
मग आम्ही त्याला आम्ही काय केलं, ऐकून तर घ्या.
मी काय म्हणतो, एक मिनिट ऐका. निकृष्ट दर्जाचं काम आम्ही थांबवलं. ओ गाडे साहेब, एक मिनिट. थांबवलं का नाही निकृष्ट दर्जाचं काम? तुम्ही लक्ष दिलं का? बोलला का तुम्ही त्या काय तरी कॉन्ट्रॅक्टरला? काय केलं? तेच काम केलं परत. रात्रीतून काम केलं तुम्ही. ऐका, रात्रीतून काम केलं, निकृष्ट दर्जाचंच काम केलं. ह्याच्यावर तुम्ही लक्ष का देत नाही? दहा वेळा ह्या ग्रामस्थांना आंदोलनाची वेळ काय येते?
नाही, ऐक- करू यायला
साहेब, ऐका ना, गेल्या वर्षी इथं काम बंद पाडलं, निकृष्ट दर्जाचं काम चालू होतं. त्यानंतर तुमचे कोणी अधिकारी इकडे आले नाहीत. दरवेळेस साहेब इथं दहा पाच जणांना पावसाळ्यात प्लॅस्टर होतं. त्या माणसाचा डोळा गेला. ही ताई बिचारी, हिला एवढा इन्कम आहे का तुम्ही सांगा? तिचं दहा पंधरा हजाराचं नुकसान झालं, तिची काच फुटली. लहान मुलांना रस्त्याने घेऊन जायचं म्हणलं ना, अंगावर काटा येतो. एवढासा खडा जर लागला ना त्या लेकराला तर त्याचा जीव जाईल हो.
एक इंडिकॉम काय केलं गेलं, मलमपट्टी केली तरी त्यांनी टाकलं.
अहो, एक जणाचा डोळा
सिरियस गोष्टी आहेत सर, ह्या ह्या सिरियस गोष्टी आहेत.
ते कार
तुम्ही सॉफ्ट कॉर्नर घेऊ नका यावेळेस. यावेळेस काय आहे ना, ते आर या पार करा.
कशाही चालवतील महिला अजिबात.
आता आम्ही दिले, आम्ही काम काढून घ्या म्हणून.
गाडे साहेब, चांगल्या दर्जाचं काम किती दिवसात पूर्ण करणार ते आम्हाला लिहून किती पूर्ण किती
रस्ता खराब असल्यामुळं महिलांना गाडी चालवता येत नाही. शिवाय
लहान
दिवसात करणार?
इकडची गाडी चालवत असताना पण पुढनं गाड्या येतात, खड्या उडतात, माणसाच्या दुकानच्या काचा फुटतात, गाडीच्या काचा फुटतात आणि
लेकरांना घेऊन शाळेत सोडायला जाणाऱ्यांना सुद्धा नीट जाता येत नाही.
लोकांच्या भावना आहेत ना, तीव्र आहेत.
माणसांना लागलंय सुद्धा. काय काय जणांच्या डोळ्याला इजा झालेली आहे.
मग ही जबाबदारी कोण घेणार त्यांना विचारा ना तुम्ही.
कामाच्या बाबतीत बोलतो मी तुम्हाला, ऐकून घ्या. आता कामाच्या बाबतीत सांगतो,
त्यामुळे रस्ता आहे ना लवकरात लवकर व्हायला पाहिजे हा.
पुढं पावसाळा आलेला.
कामाच्या बाबतीत बोलतो मी आता. आपलं हे काम हो, एक एक जण ऐकून घ्या ना मला.
आणि
माझं ऐकून
आम्हाला फक्त किती दिवसात रस्ता करणार आहे ते सांगा.
आणि त्या माणसाचं नुकसान भरपाई कोण देणार हेही आम्हाला लिखी पाहिजे.
ते बोलू आपण. आता विषय नाना जे म्हटले की कामाच्या संदर्भामध्ये आम्हाला सांगा.
म्हणजे त्याचा डोळा गेलेला गेला.
अहो ऐकून ते पण बोलू आपण. एक एक विषय तर बोलल्या मला, एक एक विषय तर बोलले. हे आपलं डांबरी काम मंजूर होतं, ऐकून घ्या. आपल्या इथल्या ज्या प्रतिष्ठित लोक आहेत त्यांनी आमदार साहेबाकडे अशी मागणी केली, डांबरी करण्याच्या ऐवजी कॉन्क्रीट रस्ता आम्हाला करण्यात यावा. जे काय आता उर्वरित एक कोटी रुपये आपले उरलेले आहेत त्या एक कोटीमध्ये आपण डांबरीच्या ऐवजी कॉन्क्रीट रस्ता आपण करणार आहोत.
काय करायचे करा, आमचा हा खड्डेमय रस्ता चांगला करून द्या आम्हाला अर्जंट.
तसं नाही बोला मग ते कर लगेच आठ दिवसाच्या आत तुम्हाला काम करू.
लिहा गाडे साहेब, एवढ्या दिवसात पूर्ण करतो म्हणून.
नाही पूर्ण केलं त्याचं काय, नाही पूर्ण केलं त्याचं काय हेही बोला.
काम चालू असताना जर काही अडचणी अडचण
म्हाताऱ्या माणसांना लहान मुलांना झोका लागत नाही, गाड्यांचा आवाज येतो रात्रभर दणदण आपटलेल्या.
अहो, गेल्या वर्षी अर्धवट रस्ता केला, हा रस्ता तसाच ठेवलाय. इथं सिमेंट कॉन्क्रीटचं काय
जून जून एंड पर्यंत, जून महिना अखेर, हो, कारण वेळ लागतोय गावातला रोड आहे हा.
ओ आजच करायला लावा रस्ता चालू. अहो दरवेळेच लेटर आहे. सारखा सारखा सगळे मागवा. ओय.
एवढं एवढं हा.
तुम्ही.
नाही, तुम्ही सारांश फक्त घ्या.
आंदोलनाच्या
आज दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या आंदोलनानिमित्त रास्ता रोको आंदोलन जे केले गेलं होतं चेलाडी ते राजगड रस्ता दुरुस्ती करण्याबाबत, तर या या याच्या अनुषंगाने असे कळून येते की सदरचे काम दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी काम चालू केले जाईल व सदरचे काम संत सोपानकाका बँक ते किरण हार्डवेअर या दुकानाच्या पर्यंत कॉन्क्रीट रोडचे आपले काम केले जाईल आणि सदरचे काम व्यवस्थित केले जाईल. या पद्धतीने मी आमच्या खात्याच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो, खात्री देतो.
आणि जो त्या व्यक्तीचा डोळा गेलेला आहे
ठेकेदार कोण सर नेमलाय?
हा हा
त्याच्या संदर्भात काय त्याला नुकसान भरपाई मिळणार आहे?
नाही, त्याच्या संदर्भात त्यांना त्यांच्याशी भेटून आम्ही हे करतो, त्यांच्याशी चर्चा करतो.
इतक्या दिवस का नाही भेटला तुम्ही?
म्हणजे थोडं काही कामाचं ह्याचं त्याच्यामुळं.
अहो पण त्याचे चार ऑपरेशन झाले डोळ्याचे सर, तुम्हाला माणुसकी आहे का नाही?
अच्छा अच्छा, नाही विचार भेटतो त्यांना, मी भेटतो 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 त्यांना आम्ही.
तुम्ही विचार करा ना. तुम्ही तुम्ही दरवेळेस निकृष्ट दर्जाचं काम करायला लावता, यावेळेस तरी चांगलं होईल का?
नाही आता कसं आहे होतं, करतो शंभर टक्के अगदी. यावेळी यावेळी कॉन्क्रीटच होणार आहे, त्यामुळे तशी काय अडचण येणार नाही आपल्याला.
त्यावेळेस तुमचा माणूस
दरवेळेस लोकांना आंदोलन का करावं लागतं?
नाही तर थोडंसं काही
कामाच्या संदर्भामध्ये कंत्राटदार जो आहे ना तो सगळ्यात जबाबदार नंबर एक, बरोबर आहे. आम्ही काय करू शकतो त्यांना, कॉन्ट्रॅक्टरला पत्र देऊ शकतो,
त्याला बॅन करा ना
पत्र देतो आम्ही त्यांना,
त्याला दंड.
दहा वर्ष, त्याला बॅन करा ना.
अरे मग अहो ऐकून घ्या, हे बॅन एक मिनिट माझं, हो एक जण माझा ऐका प्लीज.
बरोबर.
बोला बोला.
बॅन करण्याचे अधिकार डेप्युटी इंजिनियरला नाही, हे को- हे अं, कार्यकारी अभियंत्यांना आहे. कार्यकारी अभियंत्याला आम्ही रिकामी केलेला आहे, केलेलं आहे, शंभर टक्के केलेलं आहे.
केले ना रिपोर्ट रिपोर्ट केले आम्ही, पत्र दिली त्यांना,
आम्ही आमची पोस्ट जी आहे कार्यकारी अभियंत्याची खालची आहे, हे आम्हाला अधिकार नाही, हे समजून घ्या तुम्ही. टोटल हा, शंभर शंभर
शिफारस करा तुम्ही, शिफारस
शिफारस केली सर, पत्र दिले त्यांना, चार पाच पत्र दिले त्यांना,
टक्के शिफारस केलेली आहे, पत्र दिले. काय होते सगळा रोष
दंड करा, शिफारस करा.
दंड करतो.
आमच्यावर देऊन तुम्हाला हे नाही,
दिलेलं नाही ते तुम्ही
काय काय
दिले ना?
आम्ही वारंवार त्याला
हा म्हटले
तीस जून पर्यंत
पंधरा पंधरा दिवस लागते, एक साईडला क्युरिंग होत आहे.
पत्र दिले आम्ही. आणि कसं आहे,
दुरुस्तीच्या वेळेला बरं का साहेब, दीड महिना दुरुस्तीच्या वेळेला सुद्धा इथं काम चालू होतं.
तीस जून पर्यंत देतो ना, तीस जून पर्यंत, तीस जून पर्यंत देतो.
साहेबांना बोलवलं, साहेब प्रत्यक्ष आले, तीस जून पर्यंत पूर्ण झालेलं पाहिलं, काम थांबवलं.
पूर्ण हा एक पंधरा पंधरा दिवस लागला एका लाईनला क्युरिंगला,
पण काय नाही, एका रात्रीत काम ते छाटछूट करून गेलं.
नाही नाही आता याच्यापूर्वी कसं होतं, डेप्युटी इंजिनियर रेग्युलर नव्हते, आता मी रेग्युलर म्हणून मी आलेलो आहे.
मध्ये रेग्युलर आलेले आहेत.
नाही, ठीक आहे, आता आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा चांगल्या आहेत, पण या व्यक्तीबद्दल आम्हाला अजिबात चांगलं मत नाहीये.
शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला चांगलं काम करूनच मिळेल. बिलकुल शंभर समोर उभं टाकून काम करू घ्या, समोर उभं टाकून.
गाडे साहेब अतिशय फक्त तोंडावर रोड बोलतात, काय करायचं तेच करतात.
नाही नाही काय नाही, असं असं होत नसतं, कुठलाही
नाही, माझे काही गोष्टी हातात नसतात,
तीन वर्ष त्यांना बघतो आम्ही.
ठीक आहे. आता आता मी याच्यामध्ये प्रत्यक्ष लक्ष घालून तुमचं काम चालू असताना मी जास्तीत जास्त वेळ इथं देईल, बस का?
लक्ष घालते सर, काय नाही.
बस.
ठीक आहे.
हो.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.